नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 6 ऑगस्ट दुपारचे 2:15 वाजत आहेत. आज आपण 6 ऑगस्ट, 7 ऑगस्ट आणि 8 ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं हे इकडं राजस्थानच्या आसपास आलेलं आहे. तसेच नवीन कमी दाबाचं क्षेत्र इकडे पश्चिम बंगालच्या आसपास सक्रिय होईल उद्यापर्यंत आणि हेच कमी दाबाचं क्षेत्र उद्या संध्याकाळपर्यंत मध्य प्रदेशच्या भागात किंवा मध्य प्रदेशच्या उत्तर भागात या भागात येईल. त्याच्यामुळे परत एकदा मध्य प्रदेश असेल, विदर्भ असेल, उद्या थोडंफार पावसाची शक्यता विदर्भ मराठवाड्यात काही ठिकाणी. सार्वत्रिक असा पाऊस नसेल पण पावसाची तीव्रता थोडीफार उद्या वाढण्याचा अंदाज आहे. आजसुद्धा थोडंफार विदर्भात पावसाची शक्यता राहील. तसेच कोकण विभागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, पश्चिम घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. ऑब्सर्वर ट्रफ इकडे महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून कर्नाटकच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे, पण याची तीव्रता कमी झाल्यामुळे पावसाची तीव्रता कोकण विभाग असेल, पश्चिम घाट भाग असेल, तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात सुद्धा पावसाची तीव्रता थोडीफार कमी झालेली आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं दुपारच्या 1:15च्या सॅटेलाईट इमेजनुसार तर इकडे सोलापूर, लातूर, नांदेड, याच्यानंतर बीड, अहमदनगरचे पूर्व भाग, तसेच परभणी, हिंगोली, नांदेड या पट्ट्यातून कुठेतरी हलक्या मध्यम किंवा जोरदार पावसाच्या सरीचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच गडचिरोलीच्या दक्षिण भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. पश्चिम घाटाभागावर हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित विशेष पावसाचे ढग राज्यात कुठे दिसत नाही आहेत. जास्त प्रमाणात पावसाचे ढग सध्या उर्वरित भागातून सध्या सक्रिय नाही आहेत. याच्यानंतर आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 6 ऑगस्टचा तर आज गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल. याच्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते, पण पावसाची तीव्रता कमी राहील. नाशिकपासून पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्याच्यानंतर पूर्व भागात आलं सांगली, सोलापूर, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, नगरचे पूर्व भाग, तसेच पुण्याचे पूर्व भाग, सातारचे पूर्व भाग कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. काही भागात हा पाऊस राहील, काही भाग कोरडे राहतील. उर्वरित नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे पूर्व भाग या भागात सुद्धा कुठेतरी हलका मध्यम पाऊस झाला तर झाला, नाही तर विशेष पाऊस या भागातून आजसाठी नाही आहे 6 ऑगस्टसाठी.
तर हा झाला आजचा 6 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा 7 ऑगस्टचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल. याच्यानंतर कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, पश्चिम घाटभाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी. सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, नगर, छत्रपती संभाजीनगर या भागात एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून उद्यासाठी नसेल. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, नाशिक पूर्व भाग विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी नाही आहे. कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या सरी होतील, थोड्या वेळानंतर थांबतील. विशेष पाऊस, मोठा पाऊस उद्यासाठी नाही आहे या भागातून. त्याच्यानंतर 8 ऑगस्ट रोजी विदर्भातील हे सर्व जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मागील दिवसात जो पाऊस सक्रिय होता किंवा आज आणि उद्या सक्रिय राहील तो 8 तारखेला थोडाफार कमी होताना दिसून येईल. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 8 ऑगस्टसाठी राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पालघर, ठाणे, मुंबई या भागातून हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज 8 ऑगस्टसाठी आहे. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे हलक्या मध्यम पाऊस कुठेतरी राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुण्याचा पूर्व भाग, सातारचा पूर्व भाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज 8 ऑगस्टसाठी नाही आहे. कुठेतरी एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची सर सक्रिय होईल, थोड्या वेळानंतर थांबेल, पण ती जी पावसाची सर असेल सार्वत्रिक अशी नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. तर एकूणच काय तर आज आणि उद्या 6 ऑगस्ट आणि 7 ऑगस्ट विदर्भात पावसाचा अंदाज आहे. पश्चिम घाटभाग, कोकण विभाग, मुंबई विभाग या पट्ट्यातून पावसाची तीव्रता जास्त राहील. उर्वरित हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून कुठेतरी हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. या पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज आज आणि उद्या नाही आहे. उद्या विदर्भात पावसाची तीव्रता थोडीफार वाढण्याचा अंदाज आहे. तसेच कोकण किनारपट्टी आणि पश्चिम घाटभाग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग या भागात पावसाची तीव्रता उद्या आणि परवा वाढेल. 8 तारखेला पावसाची तीव्रता ही कमी होईल विदर्भातील सुद्धा आणि कोकण विभाग, मुंबई विभागात या भागात पावसाची तीव्रता थोडीफार 8 ऑगस्ट रोजी वाढेल. या भागात हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज 8 ऑगस्टसाठी मुंबई विभाग व पश्चिम घाट भागात राहील. मधला जो पट्टा आहे कुठेतरी पावसाच्या सरी थोड्याफार सक्रिय होतील. विशेष पाऊस या पट्ट्यासाठी उद्या, परवा आणि 8 ऑगस्टसाठी सुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला आजचा, उद्याचा आणि परवाचा 6, 7 आणि 8 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा तसेच सातारा, पुणे या जिल्ह्यातून हलक्या मध्यम किंवा एखाद दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसांच्या सरींचा अंदाज येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच जळगाव, जालना, नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच आपल्या अंदाजानुसार पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. नाशिक पश्चिम घाट भाग हलक्या मध्यम पावसाच्या सरी, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी. हा जो पट्टा आहे सर्व या या पट्ट्यातून कुठेतरी पावसाची सर सक्रिय होईल, थोड्या वेळानंतर थांबेल. आजसाठी म्हणजेच 6 ऑगस्टसाठी सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार पावसाची सर होईल. बाकी हा होता 6, 7 आणि 8 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.